नुकतंच गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे, त्यामुळं घरोघरी आध्यात्मिक वातावरण पाहायला मिळत आहे. गणपतीच्या या 10 दिवसांमध्ये दररोज सकाळी आणि संध्याकाळी आरती म्हटली जाते, परंतु या दरम्यान कळत नकळत अनेकांकडून काही चुका होतात, त्यामुळे त्या चुका सुधारण्याची गरज आहे. आता काहींना वाटेल त्याला काय होतंय, आरती करताना भाव महत्त्वाचा असतो. खरंय, भाव महत्त्वाचा असतोच, पण एखादी अशिक्षित व्यक्ती असेल आणि तिच्याकडून जर आरती म्हणताना एखादा शब्द चुकीचा उच्चारला गेला असेल तर एक वेळ आपण समजू शकतो, पण सुशिक्षित लोकांनीही अशी चूक करणं नक्कीच योग्य नाही. वास्तविक गणपती बाप्पाची आरती करणं ही एक सखोल आध्यात्मिक साधना आहे आणि आपण म्हणत असलेल्या गणपतीच्या आरतीला काही विशिष्ट अर्थ आहे. पण जेव्हा कळत नकळत आपल्याकडून आरती म्हणत असताना चुकीचा शब्द उच्चारला जातो तेव्हा त्याचा अर्थ देखील बदलत असतो. म्हणून गणपती बाप्पाची आरती म्हणताना काही गोष्टी समजून घेणं आवश्यक असतं. या व्हिडिओमधून आपण आरती म्हणताना कोणत्या चुका करू नयेत ते जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आरती म्हणत असताना सगळ्यात पहिल्यांदा जी चूक केली जाते ती म्हणजे आरतीतील शब्दांचे अयोग्य उच्चार. आरतीतील संस्कृत आणि मराठी शब्दांना विशिष्ट ध्वनी असतात, त्यांचा चुकीचा उच्चार केल्याने अर्थ बदलू शकतो आणि यामुळं आरतीचा आध्यात्मिक प्रभाव देखील कमी होत असतो. आरतीच्या शब्दातील उच्चारांविषयी बोलायचं झालं तर आरतीमध्ये नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची अशी एक ओळ आहे, पण काहीजण ही ओळ नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची असं म्हणतात, तर ते देवाची नसून जयाची असं आहे. पुढची एक ओळ आहे की सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, पण काहीजण ओटी शेंदुराची असं म्हणतात, तर ते ओटी नसून ओटी आहे. आणखीन एक ओळ अशी आहे की संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना, पण काहीजण संकटी पावावे म्हणण्याऐवजी संकष्टी पावावे म्हणतात, पण खरं तर ते संकष्टी पावावे नसून संकटी पावावे आहे. त्याचबरोबर आरतीमध्ये दास रामाचा वाटपा आहे सदना अशी देखील एक ओळ आहे, पण अनेक जण दास रामाचा वाटपा आहे सजना असा उच्चार करतात. आता यातला जो सजना तुम्ही शब्द शोधून काढलाय तो सजना नसून सदना असा आहे. आरती म्हणत असताना आणखीन एक चूक हमखास केली जाते, ती म्हणजे लंबोदर पीतांबर फणीवर बंधना ही आरतीतील योग्य ओळ आहे, पण काहीजण ही ओळ लंबोदर पीतांबर फळीवर वंदना असं म्हणतात. आता ही फळीवर वंदना कशी आली, कुठून आली असा प्रश्न पडतोच पडतो, पण ही ओळ फळीवर वंदना नसून फणीवर बंधना अशी आहे. हे झालं आरतीतील शब्दांच्या उच्चाराबद्दल. आता पुढची गोष्ट म्हणजे बऱ्याचदा आरतीला उपस्थित असलेल्या काही जणांमध्ये एकाग्रतेचा अभाव जाणवत राहतो. विचलित मनानं किंवा इतर गोष्टींचा विचार करताना आरती केल्याने त्यामागील भक्ती, अनुभव आणि हेतूचं महत्त्व कमी होऊ शकतं. म्हणून आरती करत असताना ती पूर्ण एकाग्रतेने करावी.
Ganpatichi Aarti म्हणत असताना बऱ्याचदा आरतीतील शब्द देखील वगळले जातात. ही शब्द वगळण्याची चूक अनेकांकडून होते. बरं, ते मुद्दाम वगळले जातात असंही नाही, तर ते बऱ्याचदा नकळतपणे वगळले जातात. तर काही वेळेला आरती करताना घाई केली जाते आणि घाईमध्येच मग हे शब्द वगळले जातात. पण यामुळं होतं काय, तर आपण म्हणत असलेली आरती ही अपूर्ण अर्पण होते आणि त्याचा आध्यात्मिक प्रभाव देखील कमी होतो. त्यामुळं अशी चूक करू नये. एकूणच आपण या जर चुका टाळल्या तर आरती ही योग्य भक्ती आणि श्रद्धेने जपली जाते आणि त्याचे आध्यात्मिक फायदे देखील वाढत जातात. आरतीदरम्यान होणाऱ्या चुका या कोणी मुद्दाम करत नाही, तर त्या अनवधानाने होतात. पण अनवधानाने झालेल्या चुका नंतर हास्याचा विषय बनतात. म्हणून आपण त्या वेळीच सुधारायला हव्यात व आरती म्हणत असताना त्यात पूर्ण एकरूप होऊन जावं. गणपतीचीच आरती नाही तर कोणत्याही देवाची आरती म्हणत असताना मनात भक्तिभाव जागृत होणं गरजेचं असतं. भक्तिभाव ही वेगळीच गोष्ट आहे. तर Ganpatichi Aarti करत असताना तुमच्याकडून आत्ता सांगितलेल्यापैकी कोणत्या चुका होतात ते कमेंट करून जरूर सांगा. ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ इतरांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.